नमस्कार मंडळी, राम राम. आपलं स्वागत आहे या एका नवीन व्हिडिओमध्ये. बरेच दिवसानंतर blog शूट करतोय, कारण पण तसंच आहे. आणि एक चेहऱ्यावरची थोडीशी खिन्नता आपल्याला कदाचित जाणवत असेल, माहिती नाही. आयुष्यामध्ये काही गोष्टी अशा अचानक घडत असतात, एखादी गोष्ट की त्याच्यामुळे थोडंसं मन आपलं मन जड होतं आणि जो हुरूप असतो जगण्यातला तो काहीसा काही काळापुरता कमी झालेला असतो. तर शेवटी आयुष्य आहे, चढ उतार होणारच, काही ना काही घडणारच. जसं चांगलं घडण्याची आपण अपेक्षा करतो तसं काही वेळेला दुःखद असं अनुभव आपल्याला होत असतात. तसंच काहीसा एक फेज मागच्या काही दिवसांपासून अनुभवतोय, कारण आमच्या सौभाग्यवतींना थोडंसं गावी जावं लागलं. म्हणजे त्याच्यामुळे मग ऑफिस आणि या सगळ्या गोष्टी, कामधंदा आणि या सगळ्यामध्ये मग थोडंसं तारांबळ होऊन जाते. नेहमीची आपल्या अवतीभोवती असणारी माणसं जर का काही दिवसापासून लांब गेली तर त्यांचा तो जो विरह असतो, हा विरह आपण सहन करण्याच्या पलीकडचा असतो. आणि आपण प्रत्येकाने या गोष्टीचा थोडा अनुभव घेतलेला असेलच, म्हणजे असं मला प्रकर्षाने या गोष्टी आणि जाणवतात. आणि त्याची जी खिन्नता आहे, त्याची उदासीनता आहे, ती माणसाच्या चेहऱ्यावरती दिसत असते. आणि नेहमी <clears throat> ज्या प्रकारे आपण असं म्हणतो ना की शो मस्ट गो ऑन, काही जरी झालं तरी या सगळ्या गोष्टी चालू राहिल्या पाहिजेत, कारण हे जग थांबणारं नाही आहे, जग हे पुढे जाणारं आहे. तर या दृष्टिकोनातून आता हे जे मी सगळं बोलतोय हे आपल्याला थोडंसं लक्षात आलं असेल की हे असं उदासीन बोलणं कशासाठी आहे. सो काही दिवसानंतर नक्की शेअर करेन. पण असं आहे की बघा, आता आपण बऱ्याचशा गोष्टींना आपण मिस करतो आणि आपल्या माणसांना मिस करतो. जर का आपल्या आयुष्यातून म्हणजे काही काळासाठी आपण आपल्या माणसांना बाजूला राहावं लागलं तर ते त्याची जी घराची जी दशा असते ती सुद्धा बदलते आणि घरसुद्धा तुम्हाला बोलायला लागतं की या ठिकाणी या माणसाची कमतरता आहे. तर असाच काही जो अनुभव आहे की आता प्रत्येकाने, मी नेहमी दरवेळेला म्हणत असतो की आपण आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीचा आदर करावा आणि त्या व्यक्तीचं स्थान आहे. जसं आपल्या ज्या घरातल्या प्रत्येकाच्या घरातल्या ज्या गृहिणी असतात आणि ज्या मायमाऊली असतात, माता भगिनी असतात, आपल्या धर्मपत्नी असतात, हे घरासाठी खूप काही करत असतात, झटत असतात. त्यांची छोटी छोटी कामं आपल्या घराला हसतं खेळतं ठेवण्यामागे आणि या सगळ्या गोष्टी म्हणजे त्यांचा खूप अनमोल असं योगदान असतं, वाटा असतो. याचा अनुभव आपण प्रत्येकाने घेतला असेल. आता हे आमच्या घरामध्ये जर बघाल तर आमच्या सौभाग्यवतींच्या अनुपस्थितीमध्ये जी घराची परिस्थिती झालेली आहे ते बघू शकतो.
त्या असताना अशी कुठली गोष्ट दिसत नाही. हे दप्तर, ही छत्री आणि टॉवेल. तरी मी थोडंसं हे जे घर व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केला, पण ते झालेलं नाही. आता त्यांना आणायला जायचं आहे, ते आलेल्या पण आहेत. तर येण्यापूर्वी मला हे सगळं घर व्यवस्थित करावं लागणार आहे, कारण <laughs> समजू शकता की प्रत्येकाची जो स्वभाव असतो, एखाद्याला स्वच्छता आवडते, एखाद्याला नाही आवडत किंवा जमत नसतं काम ह्याच्यातून. पण ते आता मला करावं लागणार आहे आणि त्यांना आणायलाही जायचं आहे. अशा स्वरूपाचा हा blog मी इथून सुरुवात करतोय. बघूया, ईश्वरी पण मला 8 दिवसानंतर भेटणार आहे. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि 8-10 दिवसानंतर भेटल्यानंतरचं तिला जे फिलिंग आहे ते पण बघणार आहोत. तत्पूर्वी मला खूप काही काम करायचं आहे, साफसफाई करायची, स्वच्छता करायची. आणि किचनमध्ये पण बघा ही भांडी अशीच आहेत, सगळं असं टाकून ठेवलेलं आहे. आणि हे सगळं करताना बऱ्यापैकी दमछाक होणार आहे आणि तेवढा कंटाळा असतो, कारण पुरुषांना बऱ्याच वेळेला जर तुम्ही म्हटलं की पुरुष हे या कामांमध्ये, घरच्या कामांमध्ये आळशी असतात, सगळेच नाही पण आळशी लोकांपैकी मी एक, हे जाणीवपूर्वक मी कबूल करतो. सो आता ही कामांना सगळी सुरुवात करतो, कारण ते येण्याच्या अगोदर सगळं टापटीप करायचं आहे.
Cause I don't give a fuck what you say. Yeah, I'ma do shit my way. So you can go kick rocks, I'ma stack bricks.
आणि मला कळलेलं एक जेवणातलं सिक्रेट तुम्हाला सांगू की जे काही असेल ना, जे काही अवेलेबल असेल ते तेल घालून त्याच्यामध्ये जिरं मोहरी घालायची. आणि बघा, फोडणी मी आता करपेल की काय अशी मला भीती वाटते. आणि त्याच्यामध्ये जे काय असेल ते तुमचं घालायचं, वरून तिखट मीठ हळद घालायची आणि तुमचं जेवण तयार होतं. अशी एक बेसिक कल्पना आहे माझ्या डोक्यामध्ये, कदाचित चुकीची असेल तर करेक्ट करा कमेंट करून. आणि मस्त तडतडायला लागले. माझं असं प्रकर्षाने म्हणणं आहे की आपल्याला प्रत्येकाला ना जेवण करता आलं पाहिजे, कारण जेवण करणे ही एक खास कला आहे. आणि जर का आपल्यावर अशी कधी वेळ आली ना तर आपल्याला आपल्या पोटापुरतं ते करून खाता येऊ शकतं. मग ते कसंही तुम्ही करा, त्याची जी काही प्रोसिजर असेल, ते काही इन्ग्रेडियंट असतील, कांदा बटाटा टोमॅटो. आता आज मी जी भाजी केली आहे त्याची पद्धत सांगतो. कांदा बटाटा टोमॅटो घेतला आहे, चिरून घेतला आहे, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे पातेल्यात आणि हळद मोहरी हिंग हे सगळं घालून मग त्यामध्ये टाकलेलं आहे. पाणी न घालता हे पूर्णपणे आता ते तेलावर शिजवून घेतोय, हे बघू शकता. आणि याची शिजण्याची प्रक्रिया आता चालू आहे. आणि प्रत्येकालाच म्हणजे आता बरेच दिवसानंतर असं काही करायला गेलं तर अतिशय तारांबळ उडते. आणि ज्या आपल्या घरातल्या गृहिणी असतात, आपल्या मायमाऊली असतात, त्या आपल्या घरासाठी जेवण करणं हे त्यांचं तिन्ही त्रिकाळचं काम आहे. रोज सकाळी, दुपारी, संध्याकाळी चहा पाण्यापासून त्यांचं रोजचं काम असतं आणि त्याच्यामध्ये त्यांची एक्सपर्टी पण असते. पण रोजचं खाऊन स्वतःच्या हातची चव घेऊन मग त्या कंटाळलेल्या असतात. हा एक खूप गांभीर्याने विचार करण्यासारखा विषय आहे, कारण जे काम आपण रोज करतोय आणि ती चव, त्याच्यामुळे त्यांना एखादी वाटी भाजी जर का दुसरीकडून आली ना तर त्यांना त्याचं खूप बरं वाटतं, अप्रूप वाटतं. त्याचा अनुभव आपण घेतलेला आहे आणि आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये हा डायलॉग असतोच असतो आणि ते साहजिक आहे, कारण स्वतः स्वतःचं जेवण करायचं आणि स्वतः स्वतःचं खायचं हे एक ते तेवढं म्हणजे तेवढं त्याला कंटाळतात त्या आपल्याकडच्या सगळ्या गृहिणी असतात त्या. तर त्याच्यामुळे कधीतरी घेऊन जा बाहेर हॉटेलला जेवायला वगैरे पण, किंवा जर का आपण स्वतः करून त्यांना घालणार असाल मग कसंही असू दे, तर ते सुद्धा जास्त चांगलं आहे. आणि ही आता माझी भाजी आता तयार होते. इकडे डाळ तयार झाली, इकडे भात पण तयार झालेला आहे. तर आल्यानंतरच कळेल याची चव कशी आहे किंवा त्यांना आवडतंय की नाही. सो फायनली आता आम्ही जेवायला बसलोय आणि Prajakta आणि ईश्वरी दोघी पण आत्ताच आल्या आणि आवरून मग जेवायला बसलो, कारण आज जेवण मी केलं होतं. तर एक अभिप्राय घेऊया, पण खाल्ल्यानंतर.
हम्म.
चांगलं आहे,
चांगलं आहे.
छान केलेस.
धन्यवाद. कारण कांदा बटाटा टोमॅटोची भाजी आणि हे पोळी मी केलेली नाही आहे, तर ती आमच्या काकीने दिली होती, <laughs> पण आमटी भात केलेला आहे मी.
हे आम्हाला कळालं बघूनच.
तर आता आम्ही जेवण घेतो. पूर्वी ट्रॅफिक म्हटलं की फक्त मुंबई, पुणे असे मोठी शहरं आठवायची, पण आता हे ट्रॅफिकचं लोण पनवेल आणि त्याच्याही पुढच्या काही शहरांपर्यंत येऊन पोचलं आहे. साधारणपणे 1 किलोमीटरची रांग पार करत मी या ट्रॅफिकमधून मोकळा श्वास घेतला. बरेच दिवसानंतर एक गोष्ट खायला मिळणार आहे आणि आज जवळपास 8 ते 10 दिवसानंतर गावी होत्या मॅडम आणि आल्यामुळे सुरुवातीलाच मिसळसारखा मेनू आम्ही करतोय.
तेल तापत ठेवले आपण आता. आता आपण फोडणी टाकूया. मोहरी, जिरं, हिंग, हळद आणि तिखट घालूया छान. आणि आता ही कांदा, टोमॅटो, आलं, लसूण अशी पेस्ट आहे. कांदा, टोमॅटो, आलं, लसूण वगैरे असं छान बारीक करून घेतली मिक्सरला. आणि आता आपण ही छान परतून घेऊया.
तिखटाचा अतिशय झटका वास येतोय.
फोडणी करपेल असं वाटलं म्हणून मी गॅस बंद केला होता, लावलाय परत.
तो आता ही मिसळची आमची फोडणी तयार होते. आणि म्हणजे मागचे 2-3 दिवस जे होते ते गडबडीमध्ये होते आणि सगळ्या गोष्टी आता तयार झाल्या. याला जे वाटण म्हणतो आपण ते वाटण व्यवस्थित आता तेलामध्ये भाजून घेतलेलं आहे. आता मिसळची जी रेसिपी असते ना ती एक कॉमन रेसिपी आहे, त्याच्यामध्ये काही असं वेगळेपणा नाही, पण तरीसुद्धा संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावणारी ही अशी एक रेसिपी म्हणजे ही मिसळ आहे. And here our good girl is studying hard because 10 days she is behind because she was absent. So how much you have covered study?
Now only Marathi and SST.
Only Marathi and SST. Still 5 to 6 subject are pending, na?
Only
How much?
2.
चमचमीत अशी मिसळ तयार आहे. लिंबू, बटाटा आणि मिसळचा रस्सा असं सगळं तयार आहे. आणि आम्ही सगळे खायला बसलो आहे आणि 7-8 दिवसानंतर एकत्रित बसलेलो आहे जेवायला, म्हणजे मिसळ खायला. आणि मिसळ म्हटलं ना की तुमची काही असू दे, भूक नसताना सुद्धा भूक तयार होणारा पदार्थ म्हणजे मिसळ. आणि या मिसळचा मनसोक्त आस्वाद घेतोय. आणि ही मिसळ खाऊन खाऊन दमलेली माणसं, म्हणजे लोक कामं करून दमतात, <laughs> आमच्याकडे खाऊन दमतात. ज्यावेळेला एखादा मनासारखा मेनू असतो त्यावेळेला ते खाऊन झाल्यानंतर एक तृप्तीची ढेकर प्रत्येकजण देत असतो. कारण माणसाच्या अनेक सुखांपैकी एक सुख म्हणजे भोजन आणि जेवण. हे प्रत्येकाच्या आवडीनिवडीनुसार सकाळ, दुपार, संध्याकाळ प्रत्येकाच्या घरामध्ये होत असतं. तसं आमच्या पण घरामध्ये काही हेल्दी मेनू तर काही अनहेल्दी मेनू असे सगळे होत असतात. आणि एक सुखाचं चांगलं आयुष्य लीड करतो माणूस जेव्हा आपण सगळेजण एकत्र असतो. एक 8-10 दिवसापासून यांचा सगळ्यांचा विरह सहन केला आणि आता पुन्हा एकदा युनायटेड झालो, एकत्र आलो. सो पुढचे व्हिडिओ सोबत असणार आहेत, एकत्र असणार आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला त्याची कमेंट करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.